आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील खरीप हंगामात बहुतांश शेतकऱ्यांनी मका पेरणी केलेली आहे. वीस जूननंतर सगळ्या शेतकऱ्यांच्या पेरण्या झालेल्या होत्या. मका पिकाचा पूर्ण कालावधी एकशे दहा ते एकशे वीस दिवसांचा असतो, परंतु बागलाण तालुक्यातील मका पीक बाधित झाल्याने नव्वद दिवसांच्या करपत आहेत. मका पीक कसांची वाढ पूर्ण झालेली नसल्याने मका उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाधित क्षेत्रांची पाहणी करून त्वरित पंचनामे करावे, अशी मागणी बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांनी निवेदनाद्वारे कृषी तालुका अधिकाऱ्यांकडे त्यांच्याकडे केली आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेंद्र कापडणीस, देवीदास आहिरे, महेंद्र जाधव, ज्ञानेश्वर जाधव, वैभव आहिरे, त्र्यंबक जाधव, नानाजी जाधव, भिका सूर्यवंशी, भास्कर बागुल, माधव आहिरे आदित्य शेतकरी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.